तिथे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली. पंचवीस वर्षात मुंबईकरांसाठी केलेलं एक काम दाखवा, MUMBAI मेट्रो आणि कोस्टल रोड करण्यासाठी आम्हाला सत्तेत यावं लागलं, अशा शब्दात फडणवीसांनी ठाकरेंचा समाचार घेतला. धारावीचा पुनर्विकास देखील आम्हीच करत आहोत. निवडणुका आल्या की ठाकरेंचा एक आरोप ठरलेला असतो, तो म्हणजे MUMBAI Maharashtra पासून तोडण्याचा भाजपचा डाव आहे. उद्धवजी तुमचा डायलॉग तरी बदला, असं म्हणत फडणवीसांनी ठाकरेंवर परखड टीका केली. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत MUMBAI त भाजपचा भव्य कार्यक्रम पार पडला. या दरम्यान फडणवीस बोलत होते.
खरं म्हणजे मी एका SHIVSENA च्या म्हणजे उबाठा सेनेच्या नेत्याशी बोलत होतो. मी म्हटलं काय केलं तुम्ही? म्हणलं नाही बघा ना, MUMBAI त रस्ते झाले, MUMBAI मध्ये पुलं झाले. म्हटलं पुलं देखील आमचे गडकरी साहेब होते तेव्हा झाले आहेत, तुम्ही नाही केलेले. आणि म्हटलं तुम्ही जे सांगताय ना झालं. आमचे प्रमोदजी नेहमी म्हणायचे की मुलगा अठरा वर्षाचा झाला की त्याला मिसरूड फुटतेच, त्यात बापाचं काही कर्तृत्व नसतं. त्यामुळे तुम्ही जे काही पंचवीस वर्षात केलं तुमचं काही कर्तृत्व नाही आहे. हे तर महानगरपालिकेने एवढंही नसतं केलं तर मग ही महानगरपालिकाच राहिली नसती. पण एकही गोष्ट या ठिकाणी ते सांगू शकत नाही की मुंबईकरांच्या जीवनात बदल घडवण्याकरता आम्ही केलं. निवडणुका आल्या की यांची ढोंगबाजी सुरू होते. आता बघा निवडणुका आल्या, उद्धव ठाकरे बोलायला उभे राहिले, पहिला डायलॉग त्यांचा असेल MUMBAI ला Maharashtra पासून तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. अरे कधीतरी सुधरा. MUMBAI ला Maharashtra पासनं कोणाच्या बापाच्या बापाचा बाप आला तरी तोडू शकत नाही. त्यामुळे आता तरी नवीन डायलॉग शोधा, तेच ते डायलॉग करून मुंबईकरांना फसवण्याचं काम बंद करा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.